नमस्कार, मी शिवाजी आहेर, शिरसोडी. शिरसोडी पन्नास वर्ष झाले गावठाण बसल्यापासून ते आज अखेरपर्यंत आमच्या समाजाला, नाथपंथ डवरी गोसावी समाजाला संडास बाथरूम नव्हतं. पण गेल्या दोन वर्षापूर्वी आपली नाती आपली माणसं आपला परिवारच्या ग्रुपच्या माध्यमातून महिला भगिनी आम्ही सर्वजण मिळून आंदोलन केलं. त्या आंदोलनाला यश येऊन पूर्वीचं गट विकास अधिकारी माननीय विजय विजयकुमार परीट यांनी ग्रामपंचायतीला सांगून त्याचा पाठपुरावा करून साडेचार लाख रुपयाची मंजुरी करून संडास बांधलं. आता ती संडास बांधलेलं कमीत कमी आठ ते नऊ महिने झाले, पण त्या संडासाला अजून पाण्याची व्यवस्था नाही, काहीच नाही. ग्रामपंचायत सरपंच म्हणतो की थांबा, पुढच्या वेळेस देऊ, हे करू, पण अजूनसुद्धा जी पहिलीची कुचंबना होत होती तशीच आजपर्यंत चाललेली आहे. म्हणून मी आपली नाती आपली माणसं आपल्या परिवारच्या माध्यमातून चोवीस तारखेपर्यंतची त्यांना आम्ही अल्टिमेट दिलेला आहे ग्रामपंचायतीला आणि पंचायत समितीला बी. जर चोवीस तारखेच्या आतपर्यंत जर नाही आमच्या पाण्याची व्यवस्था मंजूर करून नाही दिली तर चोवीस तारखेला शिरसोडी गावातील हिंदू नाथपंथी डवरी गोसावीच्या महिला व लहान मुलं सहित पंचायत समितीपाशी येऊन शौचालय करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आणि तसंच ह्या कामासाठी बीडीओला सांगितलं, वारंवार बीडीओला सांगितलं, बघूच ग्रामसेवकला सांगितलं, सरपंचाला सांगितलं, बघूच बघूच म्हणते. आता त्यांनी एक प्रत दिली माझ्याकडं ग्रामसेवकने. आता त्यांनी काय दिलं त्याच्यावरती उल्लेख बघा, तुम्हाला दाखवतो एक मिनिट हा. आता ही निवेदनाचं पत्र दिलेलं आहे. हे पत्र ग्रामपंचायतीला दिलंय, बीडीओला दिलंय, जिल्हा परिषदला पाठवलंय, पोलीस स्टेशनला पत्र दिले. आता त्या पत्रामध्ये त्यांनी उल्लेख काय केला या ग्रामसेवकने, शौचालयाला पाईपलाईन व दुरुस्तीचा खर्च नियोजनप्रमाणे काम चालू आहे आणि लवकरच काम पूर्ण होईल म्हणून असं त्यांनी मोकळं आश्वासन दिले. पण काम चालू नाही, काय चालू नाही, कुठं पाईपाचा व्यवस्था नाही, पाईपलाईन खणलेली नाही, कुठं का लाईन कुठेही केलेली नाही, नुसतं मोकळं आश्वासन दिले. त्याच्यावर तसा त्याचा उल्लेख सुद्धा आहे की काम चालू आहे म्हणून दिले त्यांनी.
त्यासाठी आमची एकच कळकळीची विनंती आहे, बी डी ओ साहेबाला विनंती आहे, ग्रामपंचायतीला विनंती आहे की तत्काळ चोवीस तारखेच्या आतपर्यंत पाण्याची व्यवस्था करावी, अन्यथा तुम्हाला पुढचा परिणाम भोगावा लागेल. म्हणून तुम्हाला पहिल्याच आम्ही अल्टिमेशन दिलेलं आहे, तेवढी आमची दखल घ्यावी, एवढंच फक्त आमचं ग्रामस्थाच्या वतीनं मी माझं मनोगत सांगत आहे.
म्हणत होते मोबाईल.
आपली नाती आपली माणसं आपला परिवार ग्रुपच्या वतीनं मी इंदापूर तालुक्यातील सुज्ञ सुजाण नागरिक बंधू भगिनी आणि श्रद्धेय माता पितांना कळवू इच्छितो की इंदापूर तालुक्यामध्ये पंचायत समितीच्या माध्यमातून शासन स्तरावर असणाऱ्या विविध योजना राबवल्या जातात.
आलो पाचच मिनिटात आलो, बाहेर चालू आलो पाच रस्त्याला कोपऱ्यावर कोपऱ्यावर मच्छी मार्केटला जातो त्या कोपऱ्यात आलो लगेच, आलो लगेच लगेच आलो. हो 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 आलो आलो लगेच आलो. हो.
त्या योजना राबवत असताना एक विभाग आहे, रोजगार हमी विभाग म्हणून आहे, असंख्य योजना त्याच्यामध्ये. तर त्या योजनापैकी एक शेळी पालन शेड एक योजना आहे. त्या योजना राबवण्यासाठी आणि आम्ही ज्या काही योजना आहेत त्या ती गावोगावी मिटिंग घेऊन कॅम्प घेऊन शासन स्तरावर ती योजना आम्ही त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. असंच एक शेळी पालन शेडची प्रकरण एक गाव वाईज ग्रामपंचायत वाईज महिला भगिनींनी पंचायत समितीमध्ये सादर केले आहेत. जवळ त्याला आठ नऊ महिन्याचा कालावधी होऊन गेला. याच्यानंतर आम्ही बीडीओ साहेबांना म्हणलं की बाबा साहेब म्हणलं की प्रकरण तुम्ही मंजूर करा म्हणले. तर बीडीओ साहेबांचं असं म्हणणं की चार बाराला आपल्याला नागपूरच्या आयुक्तांचं पत्र आहे आणि त्या पत्राला नमूद असं केलं आहे की जुनी पहिली काही प्रकरण असतील तर ती पहिली जुनी प्रकरण आपल्याला पूर्ण करायची, मग तुमची नवीन प्रकरण आपण मंजूरला घेऊया. तर माझं साहेबांना एक सांगणं आहे की सर म्हणलं तुम्ही आल्यापासून या पंचायत समितीच्या माध्यमातून किंवा रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून महिला भगिनीचं एकही प्रकरण आजपर्यंत आपण मंजूर केलेलं नाही आणि कोणत्या महिलेला लाभ पण घेतला तर तुम्ही मला पत्र दाखवा म्हणलं की बा एखाद्या महिलेने रोजगार हमी योजनेतील विभागातील योजनेचा लाभ घेतला म्हणून एका योजनेचा लाभ महिला भगिनीने घेतला नाही. तर म्हणलं महिलांची हेटाळणी नाही झाली पाहिजे म्हणलं, महिला अपमानित नाही झाल्या पाहिजे म्हणलं. महिलांनी अक्षरशः पंचायत समित्या पायऱ्या झिजवल्यात. आज एका महिला भगिनीला प्रकरण दाखल सबमिट करायचं म्हणलं तरी ग्रामपंचायतीला वर्ष ग्रामपंचायतीचा मार्च एंडला घरपट्टी कोणती जी आकारणी करायची असते का नाही त्याला कमीत कमी पंच मार्च एंडला वर्ष होतं, त्याच्या अगोदरच ग्रामसेवकांनी कर आकारणी घेतलेली आहे आणि ती कर आकारणी एका एका महिला भगिनीनं चार चार पाच पाच हजार रुपये ग्रामपंचायतीला ते जमा केले आहेत आणि ते तेव्हा ते तेव्हा ते प्रकरण पंचायत समितीमध्ये सादर केलं आहे. बीडीओ साहेबांना असं सांगितलं, सर म्हणलं काय पन्नास साठ हजार रुपये योजनेचा लाभ आहे म्हणलं, महिला भगिनी सक्षम होतील म्हणलं. आणि एकतर कसं आहे आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि त्याच्यातच ही योजना मोडली जाते, महिला सक्षम होतील तर तुम्ही ती योजना राबवा म्हणले. तर मला म्हणले की कसल्यापर्यंत तुमचं प्रकरण आपण मंजूर करूया म्हणले, पण आयुक्तांचा आदेश असा आहे की बाबा नो पहिली जुनी प्रकरण काढल्याशिवाय नवीन प्रकरणाला मंजुरी देत नाही, म्हणून आम्ही थांबलोया. आणि जर त्यांनी आपल्याला तीस तारखेपर्यंत आपण त्यांना सांगितलं की बाबा तीस तारखेनंतर तुम्ही प्रकरण मंजूर करण्यासाठी प्रयत्न करा, आणि त्यांनी जर आपण तीस तारखेला जर त्यांनी प्रकरण एकही मंजूर करण्यास जर नाही घेतलं तर आम्ही तहसील कार्यालयासमोर आम्ही तालुक्यातील महिला भगिनीच्या वतीनं एक दिवसीय शांततेच्या मार्गाने उपोषण करणार आहे. विषय दुसरा एक असा आहे की शिरसोडी गावामध्ये आमच्या दादांनी सांगितलं, शिवाजीराव आहेर दादांनी सांगितलं आहे की ते शिरसोडी गावामध्ये ग्रामपंचायत स्थापना झाल्यापासून तिथं महिला भगिनींना शौचालयाची व्यवस्था नव व्यवस्था नव्हती. म्हणून आम्ही एकत्रित बसलो ग्रुपचे, आमचे शिंदे साहेब असतील, भोसले साहेब असतील, आमच्या महिला तालुका अध्यक्ष चंद्रकला ताईकर असतील, अशा आज अनेक पदाधिकारी बसलो. आपण याच्यावर म्हणलं निर्णय घेऊया म्हणलं काहीतरी. मग आमचे शिंदे सर मला म्हणाले की आपण एखादं आंदोलन करूया, त्याशिवाय प्रशासन जागा होणार नाही. म्हणून शिंदे सरच म्हणले मला की म्हणले गेंडा गेंड्याची कातडी पांघरून ही झोपी गेलेली पंचायत समितीतले काय कर्मचारी अधिकारी आहेत त्यांना जागा करत असेल तर आपलं आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही. म्हणून शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, चंद्रकला ताईकरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन एक शिरसोडीच्या महिला भगिनींना एकत्रित करून तिथे एक आंदोलन केलं. त्यावेळेसचे तत्कालीन गट विकास अधिकारी विजयकुमार परीट यांनी त्या आंदोलनाची दखल घेतली. तात्काळ त्यांनी ग्रामपंचायतीला सूचना दिल्या की बाबांनो महिला भगिनीचा प्रश्न आहे, तो विषय गांभीर्याने घ्या. आज त्या महिला भगिनींची कुचुंबना होती या, त्यामुळे तिथं शौचालयाची निर्मिती पारदेशी करून टाका. त्यावेळेसच्या त्या अधिकाऱ्यांनी संबंधित टीम वर्गाला तात्काळ बोलावून कामाला सुरुवात केली. आणि त्याच्यानंतर आता गट विकास अधिकारी आलेले आपले सचिन सचिन दादा खुडे साहेब आले, त्यांनी पण महिला भगिनीचे प्रश्न मनावर घ्यायला पाहिजेत. आज गेले आठ महिने, आपण आठ नऊ महिने झालं या कार्यालयामध्ये तुम्ही आलाय, पदभार स्वीकारलाय. आज आमच्या दादाची कळकळीची विनंती आहे, कमीत कमी परीट साहेबांनी जसा विषय मनावर घेतला, त्यांनी शौचालय बांधून दिलं, तसंच तुम्ही सुद्धा महिला भगिनीच्या बाबतीत एक बहीण म्हणून त्यांच्याकडे पाहिलं पाहिजे आणि तिथं पाण्याची व्यवस्था निर्माण केली पाहिजे. नाहीतर जो आमच्या दादांनी जो निर्णय घेतला आहे की आम्ही उद्याच्या चोवीस तारखेला आपली नाती, आपली माणसं, आपला परिवार ग्रुपच्या वतीने आमच्या महिला भगिनी नाही करणार, पण परंतु आम्ही पुरुष लोक नक्कीच आम्ही पहाटेचा प्रातिविधी करू, एवढं मी सांगतो आणि थांबतो. महिला भगिनींची शेळी पालन शेडची प्रकरण मंजूर व्हावी यासाठी आमच्या पूर्वीच्या तालुकाध्यक्षा लताताई उबाळे यांनी देखील एक विनंती पत्र दिलं होतं. त्या विनंती पत्राची देखील गट विकास अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही. त्याच्यानंतर आम्ही सोळा एक पंचवीस रोजी एक निवेदन दिलं आहे आणि त्या निवेदनाच्या प्रती आम्ही माननीय मुख्यमंत्री सो उपसचिव मंत्रालय मुंबई विभागीय आयुक्त, नंतर आयुक्त, नंतर राष्ट्रीय महिला आयोग आयोगाचे अध्यक्ष आहेत, नंतर राज्य महा राज्य महिला आयोग महाराष्ट्र राज्याचे आहेत, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना आम्ही प्रती दिलेली आहे. जर महिला भगिनींची या प्रकरणा मंजूर करण्याकामी जर इंदापूर तालुक्याचे गट विकास अधिकारी जर अकार्यक्षम राहिलेले दिसून आले तर आम्ही संबंधित महिलां प्रत्येक महिलांच्या बाबतीत महिलांना आम्ही सांगणार आहे की तुम्ही बाबांनो आमची हेटाळणी केलेली आहे, आम्हाला अपमानित केलेलं आहे, म्हणून तुम्ही त्यांच्या पद्धतीनं आपण रा राष्ट्रीय महिला आयोगाकडे करा आणि राज्य महिला आयोगाकडे पत्रव्यवहार करून करा आणि संबंधित तुम्ही संबंधित गट विकास अधिकाऱ्यावर जो काही सनदशीर मार्गाने गुन्हे दाखल होतील त्याची मागणी करा, अशी मी आम्ही ग्रुपच्या वतीने आम्ही सांगणार आहे. तर बीडीओ साहेबांनी ना परमेश्वरने सुदबुद्धी देवो आणि महिला भगिनीची जी अपमानित होते त्याची हेटाळणी होते ती कुठेतरी थांबावी एवढी मी विनंती करतो आणि थांबतो.
हॅलो
आम्ही दिलेल्या निवेदनाची दखल नाही घेतल्यास आम्ही तीस तारखेला उपोषणाला बसणार आहे.
हॅलो.
आठ नऊ महिना झालं शेळी पालन शेड रा पंचायती समितीत राबवलेलं आहे. तर ह्यांनी आपल्या बी डी ओ साहेबांनी सगळ्यांनीच आपल्या भावांनी बहिणींचा आदर्श मानून तुम्हाला सांगते, आमची प्रकरणी ही तीस तारखेची आड्याल आड्यालच घ्यायला पाहिजे ती. आम्हाला आंदोलन करायला सुदूक, उपोषणला बसायला सुदूक त्यांनी परवानगी बसू नका म्हणावं, आम्ही बसायच्या आधीच आमची प्रकरणी मंजूर करावती आणि आमच्या बहिणींना सगळ्यांना न्याय द्यावा. आठ नऊ महिने झाला नुसत्या पंचायती समितीने जाऊन येऊन जाऊन येऊन सगळं मुरुम झिजून डांबरी झिजून गेली. पदरचा चहा पिऊन पदरचा खर्च करून.